पिवा पिवा किती वरण भात केला खायला तुला मी. म्हणा उठ म्हणा. का ताप आली ग बाबा. वरण भात खाल्ले बघ कसली ताप आहे. तुला उठ ना बाबा, उठ ना माझं बाळ आहे. उठ बाबा, वरण भात केलाय. हा तुला आवडतंय म्हणून केलं की अगं वरण भात. आणू आणू का तुला? मी खाऊ घालते माझ्या हाताने. हाय फ्रेंड, दुपारचे दोन वाजलेले आहेत. तर आता नवीन नवीन स्वयंपाक केलेला आहे. सकाळी औषध दिलं होतं पण तिनं काही म्हणजे घेतलेलं होतं, सॉरी घेतलेलं होतं, पण थोडासा फरक पडला होता सकाळी, पण आणखी नाही. आता टेम्परेचर म्हणजे ताप आलेला आहे तिला. बाहेर ऊन कडाक्याचं असल्यामुळे काल जत्रेत ना तिनं खूप मस्ती केली, उड्या मारल्या. कालचा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, जत्रेतील व्हिडिओ नक्की बघा. तर आता सध्या वरण भात खाऊ घालते मी. पाणी थंड पेत जाऊ नको ना. सर्वांनी प्रार्थना करा की माझ्या बाळासाठी लवकर बरी होऊ दे माझी पिहू. आता वरण भात खाऊ घालते तिला आणि औषध देते. तुम्हीही स्वस्थ राहा, मस्त राहा. कसे आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कसे आहात, बरे आहात का ते नक्की सांगा. तिथे पिहू बसायला. सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा छान छान. आणि कमेंट करून सांगा तुम्ही कसे आहात. सर्वजण स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा. कडाक्याचे एकदम कडक उन्हाळा पडला. बस पाणी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघता बघा आणि नक्की सबस्क्राईब जरूर करा. पटापट पटापट सबस्क्राईब करून टाका मैत्रिणी आणि मित्रांनो, पटापट सबस्क्राईब जरूर करून टाका. छान चार व्हिडिओ टाकत जाईल इथून पुढे मी, कारण पाठीमागचे जे दिवस गेले ना ते फार हालाकीचे दिवस होते. ते माझ्या बहिणीचे व्हिडिओ टाकले होते, त्यांच्याविषयी तशी अगदी दुःखद घटना घडलेली आहे.
आणि माझ्या बाबतीतही तशीच घडले होते. आता सध्या तरी पिऊ म्हणजे तापीतच आहे, त्याच्यामुळे तसे व्हिडिओ पडले होते. तर छान व्हिडिओ टाका. पाहुण्यांच्या म्हणजे पाहुण्यांच्या गावी होती ती यात्रा, आमच्या गावी नव्हती. त्यांनी बोलावलं होतं, त्याच्यामुळे मी आम्ही तिघजण गेलो होतो. तिला उन्हाचा फार म्हणजे इफेक्ट झाला, परिणाम झाला त्याच्या तिच्या शरीरावर. तिला ताप आलेला आहे, खोकला सर्दी वगैरे काहीही नाहीये. हाय फ्रेंड, हे बघा आमच्या पिऊला दवाखान्यात आणलेली आहे, आजारी पडलेली आहे. ते औषध मी दिलं होतं पण काहीही फरक पडला नाही त्यांनी, म्हणून मी मला हिला दवाखान्यात आणावं लागलं. रात्र झाली की एकदम अशी फडफडून ताप येते, म्हणजे भरपूर ताप येते. ही आमची पिऊ बघा, छान आहे दवाखाना सगळी. घरी गेलं की मग ताप जाते निघून.
मारते सणाई लावली.
हा
तो मारते सणाई लावले लावलेले.
उचलायला लावायचंय तुला, येडी आहे का जरा? काय लागले औषध घेतली ते. फ्रेंड, हे बघा आमच्या पिऊचा मोबाईल बघायचा का? हा मोबाईल कुणी कुणी वाजवला लहानपणी? दवाखान्यात आलोय, बसल्या बसल्या बघावं म्हणलं. मित्रातून आणलाय काल,
काढून टाकलं ही की
खेळायला आणलाय तुला मोबाईल. कोणतं गाणं वाजतं त्यामध्ये?
ये.
असलं गाणं वाजतंय बापरे. हा मोबाईल कोणी कोणी वाजवला कमेंट करून सांग. पिऊचे पप्पा आले, भेट की पिवडे. झाला की दवाखाना दाखवलं की काय नाही, उद्या चल रक्त लघवी चेक करून घ्या म्हणले.
काय म्हणले? कधी?
उद्या पर भेटा नाही वाटत का?
उद्या करा म्हणले.
आहेत आहेत वाटतं आहेत. दवाखान्यातून आलेलो आहे आम्ही आता. औषध वगैरे तिला पाजते आणि डॉक्टरांनी सांगितलं रक्तलघवी चेक करायला उद्या आजच्या दिवस बघा म्हणलं नीट होतंय का नाही, तर उद्या म्हणजे ब्लड टेस्ट करून घेऊ असं सांगितलंय. पाहूया आपण आज नीट. स्वस्त राहा मस्त राहा, तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.